इयत्ता चौथी, विषय बालभारती, घटक आहे आम्ही संवाद करतो. आज आपण या घटकामध्ये पक्षी व प्राणी आपल्या पिलांशी काय बोलत असतील याची कल्पना करून त्यांच्यातील संवाद लेखन करणार आहोत. चित्रातील पक्षी व प्राणी आपल्या पिलांशी काय बोलत असतील याची कल्पना करून त्यांच्यातील संवाद लिहा. हे चित्र पहा. या चित्रामध्ये मासा व त्याचे पिल्लू दिसत आहे. मासा व पिल्लू यांच्यातील संवाद लेखन करूया. संवाद 1, मासा व पिल्लू. मासा मासा आपल्या पिल्लाला काय म्हणत असेल पहा. बाळा, पाण्यात खोल जाऊ नकोस, तू माझ्याबरोबरच राहा. पिल्लू म्हणाले, हो ग आई, तुझ्या मागोमागच येतो, पण आई, मला खोल पाण्यात कधी जाता येईल? त्यावर मासा काय म्हणत असेल ते पहा. तू चांगले पोहायला शिकलास की मग पाण्यात खोलवर जा, आता तू माझ्यासोबतच राहा. दुसरे चित्र पहा. या चित्रामध्ये एक पक्षिणी आणि एक पिल्लू दिसत आहे. पक्षिणी आणि तिचे पिल्लू यांच्यातील संवाद पाहूया. संवाद 2, पक्षिणी व पिल्लू. पिल्लू आईला काय म्हणत आहे पहा. आई, मला भूक लागली आहे. पक्षिणी म्हणाली, थांब ह बाळा, मी तुला चारा घेऊन येते. त्यावर पिल्लू म्हणाले, लवकर ये आई, मी घरट्यात एकटाच आहे, मला खूप भीती वाटते. पुढील चित्र क्रमांक 3. या चित्रामध्ये डायनासोर व त्याचे पिल्लू दिसत आहे. डायनासोर आणि त्याच्या पिल्लामधील संवाद काय असेल ते पहा. संवाद 3, डायनासोर व पिल्लू. डायनासोर म्हणाला, बरं का बाळा, आपण जगातले सर्वात प्रचंड प्राणी आहोत. त्यावर पिल्लू म्हणाले, आई, मी कधी तुझ्या एवढा मोठा होणार? त्यावर डायनासोर म्हणाले, हळूहळू तू माझ्या एवढा मोठा होशील, पण आता मात्र तू माझ्यासोबतच राहा.
पुढील चित्र क्रमांक 4. या चित्रामध्ये कांगारू व त्याचे पिल्लू दिसत आहे. या दोघांमधील संवाद या ठिकाणी आपण लिहूया. संवाद क्रमांक 4, कांगारू व पिल्लू. कांगारू काय म्हणत आहे पहा. बाळा, चल आपण फिरून येऊ. त्यावर पिल्लू आपल्या आईला काय म्हणत आहे ते पहा. आई, मला पिशवीत खूप मजा वाटते. तू जिथे जातेस तिथे मी आपोआप येतो. त्यावर कांगारू म्हणाले, हो, तू या पिशवीत बसलास की माझ्या पोटाशी सुरक्षित राहतोस. अशा प्रकारे बालमित्रांनो, पक्षी व प्राणी आपल्या पिलांशी काय बोलत असतील याची कल्पना करून त्यांच्यातील संवाद लेखन केलेले आहे. बालमित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या आईशी किंवा वडिलांशी काय संवाद करता याचा विचार करा आणि त्या संवादाचे लेखन करा. धन्यवाद.